नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याकडून इयत्ता 12वीसाठी खाजगी विद्यार्थी म्हणून नावनोंदणी अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरण्याची विभागीय सूचना मंडळाकडून देण्यात आलेल्या आहेत. तर त्या सूचनांविषयी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला माहिती पाहिजे आहे. यापूर्वी काल एक आपण व्हिडिओ अपलोड केला होता, ज्यामध्ये 12वी बोर्डाची 17 नंबरच्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्याच्या ज्या तारखा जाहीर झालेल्या आहेत त्याविषयीची माहिती त्यामध्ये विचारात घेतलेली आहे आणि थोड्याफार सूचना आपण तिथेही विचारात घेतलेल्याच होत्या. चला, वेळ न घालवता पुन्हा बऱ्याचशा सूचना आहेत, आपल्याला सगळ्या सूचना या ठिकाणी कव्हर करायच्या आहेत. पत्र काय होतं हे मित्रांनो सूचनामध्ये पहा. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजे 12वीची फेब्रुवारी मार्च 2025 परीक्षेसाठी खाजगी विद्यार्थ्यांची फॉर्म नंबर 17 ऑनलाईन नावनोंदणी 13/8/2024 पासून सुरू करण्यात येत आहे. हे बोर्डाने जाहीर केले, सुरू झालेले आहे. या संदर्भातील सर्व माहिती मार्गदर्शक सूचना मंडळाच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. नावनोंदणी प्रक्रियेबाबत प्रकटन काढून त्याबाबत माहिती देण्यात आलेली होती. ते प्रकटन काल आपण पाहिलेलं आहे. यामध्ये पहा, खाजगीरित्या प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी उच्च माध्यमिक शाळा, महाविद्यालय किंवा कनिष्ठ महाविद्यालय असतील त्या मंडळांच्या अटी शर्तींनुसार नावनोंदणी करण्यासाठी उपलब्ध आहेत. आता ह्या अटी व शर्ती काय आहेत ना, त्या इथं आपल्याला थोड्याफार समजणार आहेत. तर इथं सुरुवात झालेली आहे ती पुन्हा एकदा नावनोंदणी अर्जाच्या तारखांच्या माहितीपासून, जे काल आपण हा चार्ट पाहिलेलाच होता. मंगळवार दिनांक 13/8/2024 ते सोमवार दिनांक 30/9/2024, म्हणजे 13 ऑगस्टपासून ते 30 सप्टेंबर, 1.5 महिन्याचा वेळ आहे. 1.5 महिन्यामध्ये तुम्ही अर्ज ऑनलाईन करून तो शाळेमध्ये किंवा कनिष्ठ महाविद्यालयात जमा करायचा असतो. तिथे मी सांगितलं होतं 3 गोष्टी तुम्हाला द्याव्या लागतात. एक, तुम्ही हा ऑनलाईन भरलेला अर्ज, त्याची प्रिंट लागते. अर्ज भरतानाच ऑनलाईन फी घेतली जाते नोंदणी शुल्क म्हणून, त्याची एक प्रिंट असते पोचपावतीची, आणि मूळ कागदपत्रांची जे डॉक्युमेंट्स आहेत ते मूळ डॉक्युमेंट त्या ठिकाणी द्यावे लागतात. पहा, असे 3 घटक आहेत, ते तुम्हाला 30/9/2024 पूर्वी त्या शाळा महाविद्यालयांमध्ये नेऊन द्यायचे. जर तुम्हाला 30/9पर्यंत ते भरता आलं नाही तर मग 1/10/2024 ते 30/10, म्हणजे ऑक्टोबर महिना आहे पूर्ण, 1/10 ते 30/10, त्या ऑक्टोबर महिन्यात देखील तुम्हाला फॉर्म भरून तो शाळेत नेऊन जमा करता येऊ शकतो, पण तिथं विलंब शुल्क घेतलं जातं. तर तेवढं विलंब शुल्क तुम्हाला एक्स्ट्रा मिळेल, त्याला आपण लेट फी म्हणतो. लेट फी भरावी लागते इथं 1 ते 30/10पर्यंतच्या वेळेमध्ये. इथं तुम्ही भरलात तर नॉर्मल फीमध्ये तुमचं काम होईल, पण तुम्ही त्याच्यानंतर गेलात 1 ते 30 तारखेपर्यंत ऑक्टोबरच्या, तर मात्र लेट फी भरावी लागेल. नंतर पहा, खाजगी विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन पद्धतीने नाव नोंदणीचा अर्ज भरावायचे आहेत, ऑफलाईन अर्ज घेतला जाणार नाही. चौथी सूचना आहे, 12वीच्या नावनोंदणी अर्ज ऑनलाईन भरण्यापूर्वी ज्या उच्च माध्यमिक शाळा महाविद्यालयांमध्ये तुम्हाला परीक्षा द्यायची आहे त्या उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयात जाऊन त्यांचा संकेतांक, शाळा शाखा, विषय, योजना, माध्यम याविषयीची इतर माहिती घेऊन तुम्हाला यायची आहे, कारण ऑनलाईन भरताना ती लागणार आहे. हे पण आपण काल विचारात घेतलं होतं. त्यानंतर नावनोंदणी अर्ज करताना विद्यार्थ्यांनी mahssboard.in ह्या वेबसाईटवरती गेल्यावरती स्टुडंट कॉर्नर ह्या ऑप्शनमध्ये जायचं आहे. तिथं तुम्हाला अर्ज भरण्याच्या सूचना Marathi इंग्रजीतून देण्यात आलेल्या आहेत, त्या वाचून तुम्ही अर्ज भरू शकणार आहात. सहावा आहे, विद्यार्थ्यांनी अर्ज भरण्याकरता शाळा सोडल्याचा दाखला मूळ प्रतीतला लागतो. शाळा सोडल्याचा दाखला मूळ दाखला लागतो. तो नसल्यास द्वितीय प्रत मिळते डुप्लिकेटची, ती पण चालू शकते. आणि ते नसेल तर मग प्रतिज्ञापत्र लागतं, त्याला ॲफिडेविट म्हणतो आपण. त्यानंतर दुसरं डॉक्युमेंट आहे आधार कार्ड तुमचं लागेल. तिसरं आहे स्वतःचा पासपोर्ट साईज आकाराचा फोटो जवळ ठेवावा लागेल. ऑनलाईन भरताना तुम्हाला ही सगळी कागदपत्र स्कॅन करून अपलोड करायची आहेत, तर ती पण जवळ ठेवावी लागणार आहेत. शाळा सोडल्याची दुय्यम शाळा सोडल्याचा दाखला असेल तर मग त्याची मूळ प्रत जोडणे आवश्यक आहे. कागदपत्रे स्कॅन करण्यासाठी विद्यार्थ्यांनी स्कॅनर किंवा मोबाईलमधून जे PDF आपण करतो ती केली तरी चालेल. मोबाईल नंबर, ईमेल ID दोन लागणार आहेत, दोन्ही पण आवश्यक आहेत. यानंतर संपूर्ण अर्ज भरून झाल्यावर भरलेल्या अर्जाची प्रत विद्यार्थ्यांनी त्यांनी अर्जात नमूद केलेल्या ईमेल IDवरती पाठवली जाते, तिथून त्यांना प्रिंट काढता येते. आणि ऑनलाईन शुल्क भरल्याचे पावती व हमीपत्र यांसह दोन प्रतीत प्रिंटआउट काढून घ्यायच्या त्या, म्हणजे दोन्ही प्रिंट तुम्हाला तिथंच येतात तुमच्या ईमेलवरती. विद्यार्थ्यांनी अर्ज ऑनलाईन नावनोंदणी शुल्क जमा केल्याची पावती यांची प्रिंटआउट घ्यायच्या, 2-2 3-3 प्रतीत घ्या. एक तुम्हाला शाळेत दोन शाळेत द्यायचे आहेत, कारण एक शाळेजवळ राहते आणि एक बोर्डाकडं पाठवली जाते. तुमचं बोर्ड व्हेरिफिकेशन करतं, त्याच्यासाठी बोर्डाला ते डॉक्युमेंट पाठवावे लागतात. तो 2 प्रती तुम्हाला शाळेत द्यावे लागतात आणि एक तुमच्याजवळ ठेवा, म्हणजे 3 प्रती काढून घ्या. त्यानंतर खाजगी विद्यार्थ्यांना नावनोंदणी शुल्क जो आहे तो किती आहे तो दिला आहे या ठिकाणी पहा, 600 रुपये आहे आपल्याकडं 17 नंबरला नावनोंदणीचा शुल्क, प्लस 100 रुपये प्रक्रिया शुल्क आहे, प्रोसेसिंग फी. आणि जर 1/10 ते 30/10 ह्या ऑक्टोबर महिन्यात तुम्ही जर फॉर्म भरला उशिरा तर 25 रुपये विलंब शुल्क प्रति विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. त्यानंतर संबंधित उच्च माध्यमिक शाळा महाविद्यालयाने ऑनलाईन प्राप्त झालेल्या अर्जातील माहिती तसेच अपलोड केलेल्या सर्व मूळ कागदपत्रांची प्रत उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयात जमा असल्याबाबतची खात्री करावी व त्याची पडताळणी करून ही माहिती कागदपत्रे अपूर्ण असल्यास सदर अर्ज अपूर्ण इनकम्प्लीट या प्रकारे नोंदणी विद्यार्थ्याकडे त्रुटी पूर्ततेसाठी पाठवायची परत. म्हणजे तुम्ही तिथे जमा करायला गेले की ते चेक करून सांगतील अपूर्ण काय आहे वगैरे. इतर परिपूर्ण अर्ज व कागदपत्रे विभागीय मंडळाकडे ऑनलाईन पाठवायचे आहेत व मूळ कागदपत्रे उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालयात ठेवायचे आहेत. तर हे ऑनलाईन शाळेच्या पोर्टलला तुम्ही अर्ज केलेला येतो आणि तो अर्ज ऑनलाईन विभागीय मंडळाकडे पाठवला जातो. सदर काम करणाऱ्या उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयातील प्राचार्य, ज्येष्ठ शिक्षक व लिपिक यांना यासाठी मानधन देण्यात येतं. तर ते कसं असणार आहे पहा, प्राचार्य किंवा ज्येष्ठ शिक्षक असेल तर 10 विद्यार्थ्यांपर्यंत 150 रुपये आहेत. 10पेक्षा जास्त विद्यार्थी झाले तर 150 प्लस 10च्या वरती एक विद्यार्थी आले की 10 रुपये, असं प्रति विद्यार्थी वाढत गेले की 2 आले तर 20, 3 आले तर 30, अशा पद्धतीने ते पैसे असतील. जास्तीत जास्त 500 रुपयापर्यंत पैसे आहेत. आणि लिपिकाला 10 विद्यार्थ्यांपर्यंत 100 आणि 10पेक्षा जास्त विद्यार्थी असेल तर प्रत्येक 10 विद्यार्थ्यांप्रमाणे 10 रुपये याच्यात देखील वाढतो. अशा प्रकारची तरतूद ह्या ठिकाणी पहा केलेली आहे. त्यानंतर उच्च माध्यमिक प्रमाणपत्र 12वी परीक्षेत प्रविष्ट होणाऱ्या खाजगी विद्यार्थ्यांची नावनोंदणी ऑनलाईन पद्धतीने होणार असून विद्यार्थ्यांना सध्याच्या पत्त्यातील जिल्हा, तालुका, त्यांनी निवडलेले माध्यम, शाखा यानुसार जवळच्या महाविद्यालयातली यादी दिसेल. त्यामधील एका उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालयाची निवड विद्यार्थ्यांनी करायची. या उच्च माध्यमिक शाळा महाविद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांचे परीक्षा अर्ज, प्रकल्प अंतर्गत मूल्यमापन, श्रेणी, तोंडी, प्रात्यक्षिक हे सगळ्या परीक्षा ज्या काही असतात 20-20 मार्काच्या त्या त्या शाळा महाविद्यालयांमध्येच घेतल्या जाणार आहे. त्याचं मूल्यमापन तिथं होईल. पुढील कार्यवाही करण्यासाठी ते त्या ठिकाणी असणार. गुण ऑनलाईन पद्धतीने नोंदवून मंडळाकडे विहित मुदतीत पाठवायचे आहेत. सदरचे गुण तक्ते प्रचलित पद्धतीने सीलबंद पाकिटात उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयाचं नाव, संकेतांक, इंडेक्स टाकून जमा करायचे.
त्यानंतर विभागीय मंडळ स्तरावरील खाजगी विद्यार्थ्यांचे अर्ज मेकर चेकर पद्धतीने तपासायचे आहेत. उच्च माध्यमिक शाळा महाविद्यालय कडून प्राप्त झालेले अर्ज नमूद केलेल्या जिल्हा तालुकानुसार संबंधित कर्मचाऱ्याला डेस्क I one user यांचे लॉग इन उपलब्ध होतील. शाळा महाविद्यालयाकडून झालेले प्राप्त नेमून दिलेल्या जिल्ह्यांना हे मिळणार आहे डेस्क युजर. संबंधित कर्मचाऱ्यांनी ऑनलाईन पद्धतीने प्राप्त झालेले अर्ज कागदपत्रांची पडताळणी करून स्वतःच्या अभिप्राय प्राप्त, अपात्र, अपूर्ण, इलिजिबल, नॉन इलिजिबल किंवा इनकम्प्लीट ह्या तीनपैकी एक शेरा देऊन ऑनलाईन पद्धतीने ते कार्यवाही करायची, वरिष्ठ अधिकाऱ्याकडे पाठवायचे. वरिष्ठ अधिकारी त्याच्यावर कार्यवाही करणार त्यांच्या लॉग इनमधून. जे ही पुढची बोर्डाची प्रोसेस आहे ती आपल्यासाठी नाही. आपल्यासाठी जो मुद्दा आहे तो आपण विचारात घेऊया या ठिकाणी. पहा, बरेचसे मुद्दे आहेत, सगळे कव्हर करायचे आहेत म्हणून आपण थोडं फास्ट घेऊयात. आपल्या विभागीय मंडळाकडे खाजगी विद्यार्थी संदर्भात स्वतंत्र शाखा असल्या त्या संबंधित शाखेत स्वतंत्रपणे संगणक व नेट उपलब्ध करून द्यायचे. एखादा अर्ज कागदपत्राअभावी अपात्र ठरला तर त्या विद्यार्थ्याकडून संबंधित कागदपत्रांची पूर्तता करून घेऊन अंतिम कार्यवाही करायची. अपात्र विद्यार्थ्यास प्रक्रिया शुल्काचे 100 रुपये वगळून उर्वरित रक्कम त्याला रिटर्न द्यावी लागते. तर सदर प्रक्रिया ऑनलाईन असल्याने या संदर्भातील विभागीय मंडळ स्तरावरील सर्व कामकाज विभागीय मंडळातील गणकेंद्र विभाग, खाजगी विद्यार्थी शाखा यांच्याकडून समन्वयाने करून घ्यायचे. दहावी उत्तीर्ण झालेले विद्यार्थी 25च्या म्हणजे पहा कोणालाही परीक्षा देता येते. तर फेब्रुवारी मार्च 2023मध्ये ज्या विद्यार्थ्यांनी दहावीची परीक्षा दिली आणि ते विद्यार्थी दहावी पास आहेत 23ला, मार्च फेब्रुवारीमध्ये 23च्या पास आहेत, त्या विद्यार्थ्यांना ही फेब्रुवारी मार्चची 25ची परीक्षा देता येईल. कारण दहावी 23ला झाली, नंतर 24ला 11वी व्हायला पाहिजे आणि 25ला 12वी, असं बरोबर 2 वर्ष त्या विद्यार्थ्याचे आत्ताच्या परीक्षेला होणं गरजेचे आहे दहावी सुटल्यानंतर. त्याच्यापेक्षा जास्त असतील वर्षांचा गॅप तर चालेल, पण मिनिमम 2 वर्षाचा गॅप त्या ठिकाणी तुम्हाला दिसायला हवा. म्हणजे 23ला दहावी झाली तर 24ला 11वी आणि 25ला 12वी तुम्हाला देता येते. त्यानंतर शाळा सोडल्याचा दिनांक व दाखला दिल्याचा दिनांक याबाबत पात्रतेसाठी शाळा सोडल्याचा दिनांक ग्राह्य धरण्यात यावा. 12वी फेब्रुवारी 2025 परीक्षेसाठी खाजगी विद्यार्थ्यांनी नावनोंदणी शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरणे अनिवार्य राहील. ऑनलाईन पद्धतीने शुल्क जमा केल्याची पोचपावती विद्यार्थ्याला संबंधित उच्च माध्यमिक शाळा महाविद्यालयां त्यांच्या लॉग इनमध्ये प्राप्त होणार आहेत.
एकदा नावनोंदणी अर्ज शाळेला ऑनलाईन सादर केल्यानंतर कुठल्याही स्तरावर त्रुटी पूर्ततेसाठी सदर अर्ज विद्यार्थ्यास प्राप्त झाल्यास विद्यार्थ्याला त्याचे नावे, त्याचा सध्याचा पत्ता, शाखा, माध्यम यांच्यामधील महाविद्यालयात कुठलाही बदल करता येणार नाही आहे. पहा, ते व्यवस्थितच भरा, म्हणजे हे चुका होत नाहीत. दिव्यांग विद्यार्थ्यांना खाजगीरित्या प्रविष्ट व्हायचे असेल तर त्यांनी त्यांच्या दिव्यांगताचं जिल्हा शल्यचिकित्सालयाचं म्हणजे डिस्ट्रिक्ट च्या जे रुग्णालय आहेत जिल्हा स्तरावरती त्यांचं ते UID card ची झेरॉक्स छायांकित प्रत प्रमाणित करून अर्जासोबत जोडावी लागेल. विद्यार्थ्यांना विषय योजना तसे परीक्षेसाठी असलेली सवलती याबाबत मार्गदर्शन करण्यात यावं. ते सांगितलं जाईल तुम्हाला दिव्यांगांना कुठली परीक्षेत सूट असते ते. पात्र इलिजिबल विद्यार्थ्यांना नावनोंदणी प्रमाणपत्र प्राप्त झाल्यानंतर त्यांची परीक्षेची आवेदनपत्रे मंडळात विहित केलेल्या कालावधीत परीक्षा शुल्कासह भरणे आवश्यक राहील. म्हणजे हे एलिजिबिलिटीची तुम्हाला मान्यता आणावी लागते, एलिजिबिलिटी नंबर मिळतो बोर्डाकडून. म्हणजे सोप्यात सोपं जर समजून घ्यायचं झालं तुम्हाला तर तुम्ही जेव्हा सायबर कॅफेमध्ये किंवा कुठेतरी कॉम्प्युटरवर जाऊन ऑनलाईन ॲप्लिकेशन करताय, त्याचा अर्थ आहे तुम्ही 17 नंबरसाठी फक्त प्रवेश घेतला आणि त्या प्रवेशाची फी आहे ही नोंदणी फी. एकदा का तुमचा 17 नंबरचा प्रवेश फिक्स झाला की तुम्हाला एलिजिबिलिटी नंबर मिळतो बोर्डाकडून. म्हणजे तुम्ही अर्ज दिले शाळेकडं की शाळा तो पुण्याच्या बोर्डाला पाठवते, बोर्ड ते चेक करतं आणि तो विद्यार्थी जर व्यवस्थित नियमाटीत बसत असेल तर त्याला परमिशन देते. तो परमिशन असणारं सर्टिफिकेट असतं, एलिजिबिलिटी सर्टिफिकेट नंबर त्याच्यावर असतो, तो वापरून आपल्याला कळतं की ह्या विद्यार्थ्याला बोर्डाने परमिशन दिलेली आहे. तर ती मूळ कागदपत्रे वगैरे ती परत केली जातात तुम्हाला, पण ती केव्हा केली जातात पहा इथं दिलेलं आहे आपल्याला. महाविद्यालयांमार्फत करून द्यावी व आवेदनपत्रे भरल्यानंतर संबंधित विद्यार्थ्याचे मूळ कागदपत्रे त्यांना परत करण्यात यावीत. ती तुम्हाला रिटर्न दिली जातात, म्हणजे एलिजिबिलिटी नंबर वगैरे आल्यानंतर. उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयात विद्यार्थ्यास शास्त्रकला वाणिज्य शाखेस प्रवेश घ्यायचा असेल तर त्या महाविद्यालयात सदरच्या शाखेस मंडळाची मान्यता असणे आवश्यक आहे. त्याच शाळेमध्ये तुम्हाला घेता येईल, मान्यता नाही अशी शाळेत घेता येणार नाही. महाविद्यालयातून विद्यार्थी परीक्षेचे आवेदनपत्रे भरणार आहे, त्यामुळे त्या अनुषंगाने कागदपत्रे जमा करण्याबाबत सर्व उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय विभागीय मंडळाकडे सूचना द्यायच्या आहेत की किती विद्यार्थी वगैरे तुमच्याकडे 17 नंबरने बसतात हे शाळेने कळवायचे. परराज्यातील विद्यार्थी जर फॉर्म भरत असेल तर ज्या उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयांमार्फत संबंधित विद्यार्थी फॉर्म भरतो आहे त्या कनिष्ठ महाविद्यालयामार्फत योग्यता प्रमाणपत्र एलिजिबिलिटी सर्टिफिकेट आणि अर्ज ऑनलाईन पद्धतीने विभागीय मंडळाकडे जाणं आवश्यकच आहे. तसं तुम्हाला डायरेक्ट त्या विद्यार्थ्याला परीक्षेला बसवता येत नाही.
उच्च माध्यमिक प्रमाणपत्र 12वी परीक्षेसाठी महाविद्यालयाने आपल्याच उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयातील माजी विद्यार्थी, म्हणजे 10वी तिथंच झालेला असेल तर त्याला 12वीला त्या शाळेत 17 नंबरचा फॉर्म भरता येईल. आपल्याच गावातील विद्यार्थी असेल तरी त्याला तिथं फॉर्म भरता येतो, तो शाळेतला नसला तरी, माजी विद्यार्थी नसला तरी. आणि सध्याच्या पत्त्यानुसार जर तुमच्या जवळची तीच शाळा असेल तर त्या परिसरातल्या विद्यार्थ्यांना नावनोंदणी अर्ज त्या शाळेमध्ये करता येईल. पण तिथं मर्यादा आहे पहा, शाळेमध्ये 50 विद्यार्थी स्वीकारले जात आहेत 17 नंबरचे. तसेच ज्या उच्च माध्यमिक शाळा महाविद्यालयांना आपले माजी विद्यार्थ्यांचे नावनोंदणी अर्ज स्वीकारत नाहीत अशा शाळा महाविद्यालयांची तक्रार जर प्राप्त झाली तर उच्च माध्यमिक शाळा महाविद्यालयांविरुद्ध कार्यवाही करण्यात येईल, असं स्पष्ट उल्लेख या ठिकाणी आहे. म्हणजे शाळा महाविद्यालयांना जवळची मुलं पहिलं प्रेफरन्स तर तुमची माजी विद्यार्थी आहेत त्यांना द्यावे लागतात, नंतर गावातले विद्यार्थी आहेत आणि बाहेरगावचे असले जरी तरी ते तुमच्या शाळेच्या जवळ आहेत तर तुम्हाला त्या शाळेला ते 17 नंबरने देता येईल. लिमिटेशन आहे 50 विद्यार्थ्यांचं, तर 50 विद्यार्थ्यांपर्यंत तुम्हाला ॲडमिशन त्या ठिकाणी 17 नंबरचं मिळतं. पण जर 50पेक्षा जास्त विद्यार्थी झाले तर 51 ते 100च्या दरम्यान असतील तर मग त्या क्षमतेसाठी संबंधित उच्च माध्यमिक शाळांना महाविद्यालयांना परवानगी घ्यावी लागते, वरती कळवावं लागतं. 50पर्यंत परमिशन घेण्याची गरज नाही, पण 50च्या वरती गेलं तर मात्र तुम्हाला विभागीय मंडळाची परमिशन घ्यावी लागते. त्यासाठी लेखी मागणी अर्ज करावा लागतो, तो सादर करावा लागतो विभागीय मंडळांच्याकडे. अध्यक्षांनी जर त्या विभागीय मंडळाच्या अंतिम मान्यता दिली तर मग ते सचिव वगैरे तुम्हाला कळवतात आणि त्यांच्या आदेशानंतरच वाढीव मर्यादेने तुम्हाला त्या ठिकाणी विद्यार्थी घेता येतात. सदरची ही वाढीव मान्यताची मर्यादा जी आहे ती परीक्षेसाठी अंतिम असेल. यानंतर विद्यार्थी क्षमता वाढवता येत नाही, त्या वेळेमध्येच तुम्हाला ती वाढवावी लागते. अशा प्रकारे पहा 29 सूचना ह्या विद्यार्थ्यांना शाळांना 12/8 रोजी केलेल्या होत्या. इथं विद्यार्थ्यांसाठी देखील माहिती मिळते आपल्याला, शिक्षकांना मिळते आणि इतर घटकांना देखील माहिती मिळते. इवन शासनाच्या त्या शिक्षण विभागाला पण सूचना आहेत की कोणी काय कशा पद्धतीने काम करायचं. तर मित्रांनो, मला वाटतं तुम्हाला बऱ्याच प्रश्नांची उत्तरं ह्या ठिकाणी मिळालेली असतील. ह्या सगळ्या प्रश्नांचा विचार करा आणि नक्कीच 17 नंबरचा फॉर्म तुम्ही भरू शकताय जर तुम्हाला पुढचं शिक्षण चालू ठेवायचं असेल तर. आता यानंतर काही प्रश्न अजूनही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये राहील. फॉर्म भरून झाला म्हणजे तुमचं काम होत नाही. फॉर्म भरायचा, फी भरायची आणि एकदा रजिस्ट्रेशन झालं की तुम्हाला नंतर रजिस्ट्रेशन नंबर मिळतो, एलिजिबिलिटी नंबर मिळतो आणि त्यानंतर बोर्डाचे परत परीक्षेचे फॉर्म सुटतात, ते बोर्ड परीक्षेचे फायनलचे फॉर्म देखील तुम्हाला भरणं अनिवार्य असतं. तर ते शाळा महाविद्यालयांमध्ये जेव्हा नोंद होते तेव्हा तुमच्याकडून मोबाईल नंबर वगैरे घेतलेले असतात, तर ते तुम्हाला कळवतात की 12वी बोर्डचे फॉर्म सुटलेले आहे, तुम्ही येऊन 12वी बोर्डचे परीक्षेचे फॉर्म भरून जा. त्याची फी काय असेल ती फी तुम्हाला त्या ठिकाणी पे करावी लागते. अशा प्रकारे तुमचं काम आहे. या संदर्भात आपण एक 17 नंबर 2024मध्ये प्लेलिस्ट तयार केली होती 17 नंबरवाल्या विद्यार्थ्यांसाठी, तर त्यामध्ये तुम्ही व्हिडिओ अपलोड केलेले आहे, ते सगळे व्हिडिओ चेक करा. तुमच्या मनामध्ये जे प्रश्न येतात त्याचं बरंचसं सोल्युशन त्या ठिकाणी होईल. त्याच्या व्यतिरिक्तही काही शंका तुमच्या मनामध्ये असतील तर कमेंटमध्ये विचारा, आपण त्यावरती देखील येणाऱ्या काळामध्ये व्हिडिओ बनवून तुमचं मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं जाईल. मला वाटतंय तुम्हाला ह्या सगळ्या सूचना समजलेल्या असाव्यात असं गृहीत धरतो आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.